पूर्णा येथील विद्याप्रसारणी सभेअंतर्गत कार्यरत जवाहरलाल नेहरू इंग्लिश स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय वाघमारे तसेच अध्यक्ष विनय वाघमारे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर उमेश आत्राम, जगदीश जोगदंड, सतीश पाटील, सुनील आंभोरे, विजयकुमार रुद्रवार, भीमरावजी कदम, उत्तमरावजी कदम, साहेबरावजी कदम, डॉक्टर प्रेमचंद सोनी, डॉक्टर हरिभाऊ पाटील, D L Umate व शिवदर्शन हिंगणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रारंभी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर डॉक्टर विनय वाघमारे व जगदीश जोगदंड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शिक्षणासोबत संस्कार, शिस्त व क्रीडा यांचे महत्त्व अधोरेखित केले. यानंतर एल के जी व सातवीपर्यंतच्या प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी समूह नृत्य व विविध नाटिका सादर केल्या. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या निरागस आणि देखण्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. विशेषतः सहावी व सातवीच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा विषयावर तसेच काश्मीरमधील ताज्या घडामोडी आधारित नाटिका सादर केल्या. ऑपरेशन सिंदूर हे नाटक विशेष गाजले. देशभक्तीपर संदेश, प्रभावी सं- संवाद आणि उत्कृष्ट अभिनयामुळे हे नाटक कार्यक्रमातील सर्वात उत्कृष्ट ठरले व उपस्थितांकडून जोरदार टाळ्यांची दाद मिळाली. शाळेच्या मुख्याध्यापिका अतिया बेगम व प्रवेशक जब्बार अहमद यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी धरमसिंग बयाज, तुकाराम ढगे, मोहम्मद इलियास, विनायक ढोणे तसेच सर्व शिक्षक वृंद व टेक्निशियन म्हणून अब्दुल मुकीब सर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन तुकाराम ढगे सर यांनी प्रभावीपणे केले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला.
यावर्षी सुद्धा विद्याप्रसारणी सभेच्या जवाहरलाल नेहरू इंग्लिश मीडियमचं वार्षिक स्नेहसंमेलन आज खूप चांगल्या रीतीने पार पाडलं. यासाठी आपल्याला मॅनेजमेंट आणि विशेष म्हणजे मुख्याध्यापक अतिया मॅडम आणि सगळ्या स्टाफ आणि तसेच पालकांचं सुद्धा यावेळेला आम्हाला खूप सहकार्य भेटलं. विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप उत्स्फूर्तपणे सहभा सहभाग घेतला. विविध डान्सेस झाले, विविध ड्रामाज बसवले गेले आणि सगळ्यांनी खूप मन लावून केलं. याचा उद्देश असाच होता की विद्यार्थ्यांना सगळ्या सर्वांगीण विकास त्यांचा व्हावा, सगळ्या गुणांना त्यांचा वाव भेटावा, यासाठी आम्ही दरवर्षी हे करतोय आणि दरवर्षी आमचा हेच प्रयत्न राहील की इथून जवाहरलाल नेहरू इंग्लिश मीडियममधून दरवर्षी चांगले चांगले विद्यार्थी बाहेर पडावेत, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. प्रत्येक विद्यार्थ्यांना इथल्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला या स्नेहसंमेलन चांगलं व्हावं म्हणून, पार पडावं म्हणून मदत केली, त्या सगळ्यांच्या मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आज जवाहरलाल नेहरू इंग्लिश स्कूल में एनुअल डे जो हमारा हर साल का जो रहता है, तो वो आज कंप्लीट हो गया है. सो मैं अपने तमाम अपने सब टीचर्स, स्टाफ, पेरेंट्स का धन्यवाद करती हूँ और उसके साथ ही सबसे ज़्यादा मैं अपने मैनेजमेंट, ख़ासतौर पर अपने अध्यक्ष प्रेसिडेंट विनय वाघमारे सर को, I must thank Vinay Waghmare sir and our who is Patil sir and all the members and who have given the inspiration, our Kabra sir, Rudrawar sir, and from all members I must thank them. And also I am very thankful to my staff and my parents. Parents ने हमने जो हमने पेरेंट्स का जो कहना है, हर टाइम को ऑलराउंड डेवलपमेंट होना बच्चे का, सो हम वही हर साल हम कोशिश कर रहे हैं कि बच्चे को ज़्यादा से ज़्यादा उनका डेवलपमेंट एकेडमिक के साथ साथ उनका करिकुलर एक्टिविटीज़ और अदर एक्टिविटीज़ में उनका इंटरेस्ट चाहिए होना चाहिए. उसके लिए हम कोशिश करेंगे और आने वाले साल में भी हम इससे अच्छा करके. तो टेंथ को हमने ये है, एक है कि हमारा हर साल के कि हम ये साल हमारा थोड़ा annual day time to time के, के पोस्टपोन हो रहा. सो बच्चों का, दसवीं के जो बच्चों का है, तो अभी नियर एक ही हफ्ता रह गया उनका एग्जामिनेशन के लिए. सो उसके लिए वो सोच के हमने उनको थोड़ा उनको आगे उनको परमिशन नहीं दिए. सो उसके लिए we are very regret, but for them हमने कि, कि उनके भविष्य के लिए, उनको उनके पढ़ाई के लिए, उनके कोशिश के उनके इम्प्रूवमेंट के लिए, उनका ज़्यादा से ज़्यादा समय उनका स्टडीज़ के लिए रखने के लिए हमने उनके लिए ये करे हैं. सो फॉर that sake नहीं, अदरवाइज हमने पूरा कोशिश की है कि हर बच्चा पार्टिसिपेट होना करेंगे. धन्यवाद.